जिल्हा सामान्य रुग्णालयाकडे जाणाऱ्या इंडिगो कारला मिक्सर ट्रकने मागून जोरदार धडक दिल्याने जीवितहानी टळली, मात्र कारचे मोठे नुकसान झाले. ही घटना 22 फेब्रुवारीच्या सायंकाळी घडली. कारच्या दर्शनी आणि मागील बाजूने मोठे नुकसान झाले असून ट्रक चालकाविरोधात सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्यात आली आहे.
अमरावती शहरात वाढती वाहनांची संख्या, अनेकांना वाहतूक नियमांचा विसर पडल्याने अनेक गंभीर अपघातात आपला जीव गमवावा लागत आहे. वाहतूक पोलीस कर्मचारी असताना अनेक वाहन चालक बेधडक आपली वाहने चालवित आहे, तर अनेक वाहनात ओव्हरलोड सामान घेऊन बिनधास्त वाहतूक होत आहे. अशातच गुरुवारी सायंकाळी MH 28 V 1670 या इंडिगो कारने कार चालक अशोक महादेव मेश्राम हे कॅम्प ते जिल्हा सामान्य रुग्णालय मार्गाने जात असताना अचानक त्यांच्या वाहनाला MH 04 JV 1789 क्रमांकाच्या मिक्सर ट्रकने जोरदार धडक दिली. या धडकेने कारच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले, तर कारच्या काचेचे तुकडे रस्त्यावर पसरले होते. सुदैवाने या अपघातात कोणीच जखमी झाले नाही, मात्र कारचे मोठे नुकसान झाले. ट्रक चालकाने मागून जोरदार धडक दिल्याची प्रतिक्रिया कार चालक मेश्राम यांनी व्यक्त केली.
माझं नाव अशोक महादेवराव मेश्राम आहे. मी इरविन चौकाकडे येत होतो. त्याच रोडनी एक मिक्सर टँकर आलेला आहे आणि माझ्या गाडीला त्यांनी मागून धडक दिलेली आहे. त्यामुळे माझ्या गाडीचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि मी ते नुकसान त्यासाठी पोलीस स्टेशन कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देण्यासाठी आलेलो आहो. मी क्रांती कॉलनी, मानव अपार्टमेंट, Saturna, Amravati. चालू आहे प्रोसेस.
तर कार ट्रकला जोरदार वेगाने ओव्हरटेक करीत असताना कारचा टायर फुटल्याने हा अपघात घडला असल्याची प्रतिक्रिया ट्रक चालकाने व्यक्त केली.
माझं नाव सुभाष पंजाबराव काळबांडे आहे आणि मी म्हणजे दयासागरपासून तर इरविन चौकाकडे चाललो होतो. ते मागून गाडी आली त्यांची आणि त्यांचा पहिले मागं भिडवली त्यांनी, त्यांचा टायर फुटल्यामुळे माझ्यासमोर जाऊन आळी झाली मला. मी ब्रेक दाबले, त्यांना वाचवलं. ती त्यांचीच आहे, कारण मागं त्यांनी गाडी लावली, मारली ना. मी तर माझ्या साईडला चाललो होतो, मी माझ्या साईडला चाललो होतो ना. माझे 10 चक्कर TM होतं, M4 JU 1789.
या प्रकरणात कार चालक व ट्रक चालक सिटी कोतवाली पोलीस स्टेशन येथे दाखल झाले.
दयासागर इरविन चौक रोडवर 5:30 ते 6 वाजताच्या दरम्यान मिक्सर MH 04 JU 1789 MH याचा आणि फोर व्हीलर MH 28 V 1670चा आपसात अपघात झालेला आहे. दोन्ही वाहने आम्ही पोलीस स्टेशनला आणलेले आहे. पुढील कारवाई करत आहोत.